शिवसेना मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मोफत आधार कार्ड व नवीन मतदान नोंदणी शिबिर त्यांचे आयोजन करण्यात आलं. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यसम्राट माजी नगरसेवक कल्याण उपशहर प्रमुख दुर्योधन नारायण पाटील यांनी आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी मोफत आधार कार्ड व नवीन मतदान नोंदणी शिबिराचे आयोजन भास्कर हिंदी विद्यालय, शिवाजीनगर, अंबिवली पश्चिम येथे केले. त्यात नवीन आधार कार्ड बनविणे, आधार कार्ड दुरुस्ती, नवीन मतदान नोंदणी यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी माजी नगरसेवक कल्याण उपशहर प्रमुख दुर्योधन पाटील, माजी नगरसेविका वनिता दुर्योधन पाटील, युवासेना उपशहर प्रमुख वैभव दुर्योधन पाटील, युवासेना विभाग प्रमुख तुषार कांदेकर, युवासेना शाखा अधिकारी शुभम सिंग, उपशाखा प्रमुख नितीन जगताप, विशाल भोईर, प्रतीश पाटील, महिला शाखा संघटक अरुणा पेनकर, महिला पदाधिकारी, सर्व शिवसैनिक कार्यकर्ते पदाधिकारी, महिला पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाचे खूप खूप त्यांना लोकांनी शुभेच्छा दिल्या. The bureau report, Discovery T V news.
या आधार कार्ड शिबिराला भरभरून या, या ठिकाणी तुम्ही गर्दी पाहत असाल, कमीत कमी अडीचशे तीनशे नागरिक या ठिकाणी सकाळपासून जमा झालेले आहेत. कोणाच्या दुरुस्ती, ॲड्रेस चेंज, नावामध्ये दुरुस्ती, थंब थंब चेंजेस असे भरपूर या ठिकाणी नागरिक या असं, शिबिराचा लाभ घेत आहेत. त्यासाठी नागरिकांनी जो सहकार्य दाखवला आहे त्यासाठी आम्ही त्या नागरिकांचे मनपूर्वक आभार मानतो या ठिकाणी.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आधार कार्ड कॅम्प लावण्यात आला आहे. अजून नवीन मतदार नोंदणी तसेच युवा सेनेकडून अन्नदान वाटप करण्यात येत आहे. तसंच एकनाथजी शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि भगव्या शुभेच्छा.
आज आमच्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री, कॉमन मॅन सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. खरं तर सर्व शिवसैनिकांचा आज हा जल्लोषाचा दिवस आहे. आज आमच्या प्रभाग क्रमांक सहामध्ये कार्यसम्राट नगरसेवक दुर्योधनजी पाटील, शिवसेना प्रभाग क्रमांक सहा शाखा तसेच युवा सैनिक, महिला आघाडी यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी भव्य दिव्य असा आधार कार्डचा शिबिर आयोजित केलेलं आहे. तसेच या ठिकाणी नवीन मतदार नोंदणी, नावामध्ये दुरुस्ती आणि इतर आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी जो झपाटा लावला होता अडीच वर्षापूर्वी, त्याला प्रेरित होऊन आज महाराष्ट्रामध्ये आपल्या महायुतीची सत्ता आहे. त्याच्या अनुषंगाने आमच्या आंबिवली परिसरात भरभराटून कार्यसम्राट आमदार विश्वनाथजी भोईर साहेब यांनी निधी दिला आणि भरपूर या ठिकाणी कामही झाली. आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आम्ही विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. तर संध्याकाळी आश्रमशाळेमध्ये अन्न अन्नदान युवा सैनिक उपशहर प्रमुख वैभवजी पाटील यांच्या हस्ते साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आहे. तसेच या ठिकाणी बारा तारखेला मलंगगड यात्रेनिमित्तही मोठा कार्यक्रम आमच्याकडून या ठिकाणी आयोजित केलेला आहे. साहेबांचा वाढदिवस म्हणजे हा आमच्या शिवसेनेसाठी एक मोठा दिवस आहे. तरी सर्वांना या शिबिरामध्ये पुरेपूर लाभ मिळेल यासाठी आम्ही दोन मशीनी या ठिकाणी लावलेल्या आहेत, म्हणजे गर्दी पण होणार नाही. आणि साहेबांना तुमच्यामार्फत या ठिकाणी सर्व संपूर्ण शिवसेना टीममार्फत आम्ही भरभरून शुभेच्छा देतो. साहेबांना दीर्घायुष्य लाभो हीच आमची सर्व शिवसैनिकांची विनंती.